अपरा एकादशीचे महत्त्वाचे 3 उपाय अवश्य करावेत. आर्थिक समस्यांसाठी जर तुमच्या घरात धनाची कमतरता असेल तर एका पिवळ्या कापडात 2 हळकुंड, चांदीचे किंवा साधे 1 रुपयाचे नाणे आणि पिवळ्या रंगाची कवडी ठेवा. अपरा एकादशीच्या पूजेत हे श्रीहरीला अर्पण करा आणि नंतर धन ठेवण्याच्या ठिकाणी ठेवा. यामुळे धनवृद्धी होते. धार्मिक ग्रंथानुसार एकादशीला भात खाण्यास मनाई आहे. असे मानले जाते की एकेकाळी महर्षी मेधांचा एक भाग पृथ्वीत नाहीसा झाला होता, जिथून भाताची उत्पत्ती झाली होती. म्हणून भात खाणे हे त्या देवत्वाचा अपमान मानले जाते आणि ह्यामुळे उपवास खंडित होऊ शकतो. नोकरीतील अडचणीसाठी मीन राशीसाठी जर तुमच्या करिअरमध्ये बाधा येत असतील तर अपरा एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या पानावर हळदीने स्वास्तिक चिन्ह काढा आणि ते भगवान विष्णूच्या चरणी ओम नमो भगवते नारायणाय म्हणत अर्पण करा. यामुळे प्रगतीचे मार्ग खुले होतात. मानसिक शांतीसाठी या दिवशी भगवान विष्णूचे ध्यान करावे आणि शांत चित्ताने त्यांच्या मंत्राचा जप करावा. यामुळे मानसिक शांती आणि सकारात्मकता मिळते. पितृदोषातून मुक्तीसाठी अपरा एकादशीला पितृतर्पण करणे किंवा त्यांच्या नावाने दान करणे पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी उपयुक्त मानले जाते. केस, नखे आणि दाढी कापू नका. एकादशीला शरीराच्या कोणत्याही भागाची केस, नखे किंवा दाढी कापण्यास मनाई आहे. यामुळे उपवासाचे पुण्य कमी होऊ शकते. दिवसा झोपू नका. उपवास करणाऱ्यांनी दिवसा झोपणे टाळावे. असे करणे आळसाचे लक्षण मानले जाते आणि त्यामुळे उपवासाचा फायदा देखील मिळतो. म्हणून दिवसभर देवाचे नाव घेत राहण्याचा प्रयत्न करावा. मंदिर स्वच्छ ठेवा. घरात बांधलेले मंदिर स्वच्छ करणे खूप महत्त्वाचे आहे. घाण किंवा गोंधळ हे देवाचा अपमान मानले जाते. त्यामुळे घरात वास्तुदोष देखील होऊ शकतो. म्हणून मंदिर नक्कीच स्वच्छ करा. केस धुवू नका. जर ते खूप आवश्यक नसेल तर या दिवशी केस धुणे टाळा. केस धुण्याची गरज असली तरी साबण किंवा शॅम्पू वापरू नका. तेलाने मालिश करू नका. ह्या दिवशी शरीरावर तेल लावणे किंवा डोक्यावर मालिश करणे देखील निषिद्ध आहे. यामुळे उपवासाचे पावित्र्य भंग होते. तिजोरी पैशाने भरलेली असेल. अपरा एकादशीच्या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करा. त्यानंतर तुळशी पूजा करा. तुळशीजवळ देशी तुपाचा दिवा लावा आणि आई तुळशीची आरती करा. फळे आणि मिठाई अर्पण करा. या दरम्यान तुळशी मंत्राचा जप करा आणि तुळशी चालीसा पठण करा. धार्मिक श्रद्धेनुसार अपरा एकादशीच्या दिवशी तुळशीजवळ देशी तुपाचा दिवा लावल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते.
तसेच तिजोरी नेहमीच पैशाने भरलेली असते. याशिवाय अपरा एकादशीच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करणे शुभ मानले जाते. त्यानंतर सूर्यदेवाची प्रार्थना करा, दिवे दान करा. धार्मिक श्रद्धेनुसार अपरा एकादशीच्या दिवशी दिवा दान केल्याने पितर प्रसन्न होतात, तसेच सर्व कामात यश मिळते. घरात नेहमी सुख शांती राहते. सनातन धर्मात दररोज घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावणे शुभ मानले जाते. त्यामुळे अशा परिस्थितीत अपरा एकादशीच्या दिवशी संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावा. असे मानले जाते की हा उपाय केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही आणि घरात नेहमी सुख शांती राहते. अपरा एकादशीच्या दिवशी दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी पूजा केल्यानंतर मंदिरात किंवा गरिबांना नक्कीच दान करा. असे मानले जाते की दान केल्याने आर्थिक लाभ होण्याची शक्यता असते. यासोबतच जीवनात आनंद येतो. एकादशीला भगवान विष्णू आणि लक्ष्मीची पूजा करा आणि त्यांना पिवळे चंदन आणि केशर गुलाबजलात मिसळून टिळा लावा. हा टिळा लावून स्वतःला टिळा लावा आणि कामाला लागा. असे केल्याने काम निश्चितच पूर्ण होते. एकादशीला व्रत करा आणि त्या दिवशी एक नारळ कापून त्यात साखर आणि देशी तूप भरा. नंतर हे नारळ पुन्हा बंद करा आणि जवळच मुंग्याचे वारूळ असेल अशा ठिकाणी मातीत थोडे पुरून ठेवा. मुंग्या त्यात मिसळलेली साखर आणि नारळ खातात तेव्हा तुमच्या आर्थिक समस्या कमी होऊ लागतील. काही दिवसात सर्व प्रकारच्या आर्थिक समस्या दूर होतील. एकादशीच्या दिवशी देठासह सुपारीच्या पानावर रोली आणि कुंकू लावून श्री लिहा आणि ते भगवान विष्णूला अर्पण करा. त्यानंतर पूजा करा. पूजा संपल्यानंतर हे पान लाल कापडात गुंडाळा आणि तिजोरीत ठेवा. असे केल्याने नोकरीत लवकर बढती मिळते. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन संधीही उघडू लागतात. एकादशीला भगवान विष्णूला नारळ आणि बदाम अर्पण करा. पूजा झाल्यानंतर हे नारळ आणि बदाम लहान मुलांना खाण्यासाठी वाटून द्या. सलग 27 एकादशी असे केल्याने प्रत्येक इच्छा पूर्ण होते. या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या त्यांच्या आवडत्या मंत्राच्या 21 माळा जप केल्याने व्यक्तीवर अचानक येणारे संकट दूर होते. जर एखाद्या जोडप्याला मुले होत नसतील तर त्यांनी एकादशीच्या दिवसापासून ओम श्री ह्रीं क्लीं ग्लोम देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते देई मे तनय कृष्ण तोमह शरणगता ह्या संतान गोपाल मंत्राचा जप सुरू करावा. ह्या मंत्राचा दररोज एक माळ म्हणजेच 108 वेळा जप केल्याने लवकरच मूल होण्याची शक्यता निर्माण होते.
अपरा एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीच्या झाडाखाली गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि भगवान विष्णूचे ध्यान करताना तुळशीच्या झाडाच्या 7 फेऱ्या करा. असे केल्याने तुमचे संपूर्ण कुटुंब निरोगी राहील आणि तुमच्या आरोग्यावर प्रतिकूल परिणाम होणार नाही. केळीचे झाड. अपरा एकादशीच्या दिवशी केळीच्या झाडाची धूप दिवा लावून रोली, तांदूळ इत्यादींनी पूजा करा आणि भगवान विष्णूला केशरयुक्त दूध अर्पण करा. काही मिनिटांनी ते प्रसाद म्हणून प्या. असे केल्याने पती पत्नीमधील नाते गोड होईल. व्यवसायात समस्या असल्यास अपरा एकादशीला 11 गोमती चक्र आणि 3 लहान एकाक्ष नारळ घ्या. मंदिरात स्थापित करा आणि धूप, दिवा इत्यादींनी त्यांची पूजा करा. पूजा केल्यानंतर गोमती चक्र आणि एकाक्ष नारळ पिवळ्या कापडात बांधा आणि कार्यालय किंवा दुकानाच्या मुख्य प्रवेशद्वारावर लटकवा. या उपायाने व्यवसाय सुरू होईल. भगवान विष्णूची पूजा. सकाळची तयारी. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. शक्य असल्यास पाण्यात गंगाजल टाकावे. स्वच्छ वस्त्र परिधान करावे. व्रताचा संकल्प. भगवान विष्णूचे ध्यान करून उपवासाचा संकल्प करावा. तर पूजास्थानाची तयारी. घराच्या मंदिरात किंवा पूजास्थानाला गंगाजल शिंपडून शुद्ध करावे. लाकडी पाटावर पिवळे वस्त्र अंथरून भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा चित्र स्थापित करावे. अभिषेक आणि अर्पण. भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेचा पंचामृतांनी अभिषेक करावा. त्यांना फुले, चंदन, केशर आणि पिवळे फुले अर्पण करावे. तुळशीचे पानं विशेषतः अर्पण करावे. धूप आणि दीप. धूप आणि तुपाचा दिवा लावावा. मंत्र जाप. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. विष्णू सहस्त्रनामाचे पठण करणे अत्यंत फलदायी मानले जाते. कथाश्रवण. अपरा एकादशीचे व्रत कथा वाचावी किंवा ऐकावी. आरती. शेवटी भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेची आरती करावी. भोग आणि प्रसाद. देवाला मिठाई किंवा फळांचा नैवेद्य दाखवावा आणि नंतर तो प्रसाद म्हणून सर्वांना वाटावा. दानधर्म. अपरा एकादशीच्या दिवशी दान करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. गरीब आणि गरजूंना अन्न, वस्त्र, धान्य किंवा दक्षिणा दान करावी. ब्राह्मणांना भोजन देणे किंवा त्यांना आवश्यक वस्तू दान करणे शुभ मानले जाते. गाईला चारा देणे किंवा मंदिरात दान करणे देखील पुण्यकारक आहे. हर हर महादेव. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.